काय झालं, गोंधळलेल्या मनस्थितीत दिसतोस? गोष्टी कधी आणि कशा साध्य करायच्या ह्यात गफलत होतीये ना तुझी? आता ह्यावर मार्ग सांगतो, तो अंमलात आण. सगळं काही नीट होईल, अगदी शेवटपर्यंत ऐक. एकदा दोन मुलांना त्यांच्या गुरुवर्यांनी 2 किलोमीटर वेशीतील 7 प्रकारची फळं आणायला सांगितली आणि जो प्रथम कार्य संपन्न करेल त्याला गुरुकुल सन्मान देण्यात येणार होता. आता दोघांनीही फळं आणायला सुरुवात केली. प्रथम शिष्याने गोंधळून आधी जवळची फळे आणण्यास सुरुवात केली, तर दुसरा अगदी चातुर्याने आधी दूरवरची फळे आणण्यास गेला. पहिल्याने पटापट जवळची फळं आणली आणि शर्यत मध्यंतरावर असताना अगदी खुशीत गाजरं खात आपणच ही शर्यत जिंकणार ह्या आविर्भावात तो होता. तर दुसऱ्याने आधी लांबची फळं आणल्याने जवळची फळं गोळा करण्यासाठी त्याच्याकडे अगदी मुबलक वेळ होता. त्यामुळे ज्यावेळेस पहिला स्पर्धक लांबची एक एक फळं गोळा करण्यास गेला, तोवर दुसऱ्याने पटापट जवळची एक एक फळं आणली आणि सरते शेवटी दुसरा स्पर्धकच विजयी ठरला. आता यातून तुला काय कळले? तू आहे ना त्या पहिल्या मुलाप्रमाणे आहेस. म्हणजे अगदी कुठलीही गोष्ट करत असताना त्याचा तू सखोल विचार करत नाहीस आणि भांबावून जाऊन चुकीचे मार्गच निवडतोस आणि मग नशिबाला कोसत बसतोस. आयुष्यात गोष्टी नीट करण्यापेक्षा त्या झटपट करण्यावर तुझा अधिक भर असतो. आता हेच तुला थांबवायचंय. निर्णय घेताना शांतपणे विचार कर आणि मग पुढे जा. घेतलेल्या निर्णयात रस्ता कठीण दिसत असेल तर सोपा मार्ग धरायला जाऊ नकोस. कठीण रस्त्यावर पुढे चालत राहा, कारण कठीण गोष्टी केल्याने कालांतराने सोप्या गोष्टी तू अगदी सहज साध्य करू शकतोस. कंटाळून आणि भांबावून गोष्टी करणं थांबव. फक्त लक्षपूर्वक पाऊल टाक. आणि हो, भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.